दक्षिणेतलं राज्याचं तुम्ही उदाहरण दिले, मी एक आणि दोन तारखेला कर्नाटकात होतो आणि आपल्याकडे जर माहिती तुम्हाला घ्यायची असेल तर साधारण चौदा हजार तीनशे आपल्या स्वतःच्या डिझेलच्या बसेस आहेत. अंदाजे चारशे पन्नास बसेस ह्या इलेक्ट्रिकच्या आहेत, ज्या आपण पाच हजार एकशे पन्नासच्या ऑर्डर दिलेत, परंतु मॅन्युफॅक्चरर फार कमी असल्याकारणानं आपल्या देशामध्ये आणि बॅटरीची क्षमता जी आहे ती आपल्या चायनावर आपल्याला अवलंबून राहत असल्या कारणानं आपल्याला ज्या इलेक्ट्रिकच्या बसेस आहेत त्या फार कमी येतात आणि तीनशे चाळीस तीनशे पन्नास बसेस आपण खाजगी भाडेतत्वावर घेतल्या तर अशा मिळून आपल्याकडे पंधरा हजार बसेस आहेत. परंतु या पंधरा हजार पैकी जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस टक्के बसेस ह्या स्क्रॅपमध्ये उद्याही टाकायला हरकत नाही, परंतु आपण ढकल गाडी म्हणून त्या चालवतोय. भले कधीतरी त्या ड्रायव्हर कंडक्टरला प्रवाशांना उतरून सुद्धा बसला धक्का मारा म्हणून सांगावं लागतं. असे दोन दोन तीन तीन वेळा बंद पडणाऱ्या बसेस आपल्याकडे आहेत, हे दुर्दैव आहे. कर्नाटकची जर परिस्थिती तुम्ही बघितली तर कर्नाटकची लोकसंख्या ही सहा ते साडेसहा कोटी आहे. महाराष्ट्राची लोकसंख्या आपण साडेबारा तेरा कोटी बोलतो, परंतु कर्नाटक सरकारनं काय केलंय, त्यांचं चार भागामध्ये विभाजन केलेलं आहे आणि वीस हजार ते एकवीस हजाराच्या दरम्यान त्यांच्या सगळ्या बसेस आहेत. म्हणजे आपल्याकडे फक्त पंधरा हजार बसेस आहेत, आपली लोकसंख्या तेरा कोटी, त्यांच्याकडे वीस हजार बसेस आहेत, परंतु त्यांची लोकसंख्या आहे साडेसहा कोटी. आपल्याकडे समस्त पंधरा हजार बसेस चालवतो किंवा पूर्ण महाराष्ट्रामध्ये एकच महामंडळ आहे एम एस आर टी सीचं, त्यांनी चार भागामध्ये विभागणी केली आणि चारही भागांमध्ये I S अधिकारी दिलेले आहेत. आणि त्यामुळे काय होतं की कामगारांची जी संख्या आहे ती संख्या सुद्धा आटोक्यात येते. कामगारांना त्यांच्या जिल्ह्या किंवा तालुक्याच्या ठिकाणी नोकरी मिळते, त्यामुळे त्यांचा त्यांना ते बरं पडतं. आणि त्याचबरोबर स्वच्छतेला फार मोठ्या प्रमाणात त्यांनी प्राधान्य दिलेलं आहे. ते प्राधान्य देत असताना बस आगारात जाताना, आगारातनं बाहेर पडताना स्वच्छतेविषयी सगळी एवढी जागरूकता त्यांच्याकडे आहे की म्हणजे घाण कुठल्या बसेमध्ये बसेसमध्ये दिसत नाही. आणि साधारणतः काही पंधरा ते वीस मिनिटं ठीक आहे, पण आपल्यासारख्या दोन दोन तास उशिराने त्यांच्या बसेस येत नाहीत. त्यामुळे प्राधान्य त्यांनी फार मोठ्या प्रमाणात त्या स्वच्छतेसाठी दिलेलं असल्याकारणानं लोक फार त्या ठिकाणी आकर्षित होतात. दुसरं असं आहे, त्यांनी लॉंग रनच्या ज्या गाड्या आहेत त्या मोठ्या प्रमाणात घेतल्या, म्हणजे ओलो वगैरे दोन दोन कोटीच्या गाड्या आहेत त्यांच्या स्वतःच्या मालकीच्या, आणि त्या विकत घेतल्या. आणि त्या ठिकाणी म्हणजे युरिनल वगैरे आतमध्ये बसेसमध्ये सुद्धा त्यांनी स्वच्छता ठेवत असताना बाकीच्या गोष्टी एसी बसेसमध्ये युरिनल वगैरे दिले, म्हणजे सात आठ दहा तासाचा प्रवास म्हटल्यानंतर त्या गोष्टीची गरज आहे, त्या गोष्टीची पूर्तता केली आहे, म्हणून ते सक्सेस आहे. आणि दुसरं अजून पुढे जाऊन सांगतो, कर्नाटकमध्ये महिलांना फुकट प्रवास आहे. आपल्याकडे लाडक्या बहिणींना पन्नास टक्के दिला, पण तिकडे फुकट प्रवास आहे. तरी सुद्धा त्या बसेसच्या मागणी मोठ्या प्रमाणात त्या करतायत, म्हणजे लोकांकडनं होतोय. आणि महाराष्ट्रामध्ये तुम्ही जर मला विचाराल तर माझे आता दीड ते दोन महिन्याचा कालावधी झालेला आहे, परंतु थोडीशी बरीच जाणकारी मी घेतलेली आहे.